पान घ्यायचं ते सर्वे नंबर देऊन रेकॉर्ड रूममध्ये, तहसीलमध्ये. आणि मी आहेच बसलेला, काही अडचण नाही. वैजापूरला कधी या कामासाठी आपण 24 तास आहे. आपण मार्केट कमिटीत निवडून आल्यानंतर 2 वर्षापासून मी एवढंच काम केलं, कोणत्याही व्यासपीठावर, लोकसभा विधानसभा. मला बी आला होता ऑफर, म्हणलं आपला कार्यक्रम होऊन जाईल, 2 कोटी घेतले, 4 कोटी घेतले. नाही नाही, वातावरण कसं होतं माहिती तुम्हाला, हा इकडं घ्यायला लागला लगेच, आता हा बाकी राहिला म्हणे. मी गेलो पळून, 12 दिवस दिसलोच नाही तुम्हाला सांग. म्हणजे आता कसं आहे, हे बी महत्त्वाचं आहे ना, ते तर आहेच, चालूच राहतं, ते काय निरंतर चालणार प्रक्रिया राजकारण. नंतर करून राजकारण आपण करू, तुम्ही करा, पण हे मनोज दादाच्या या लढ्यामध्ये आपल्याला काय मिळालं, तर हे आपल्याला सगळ्यात मोठं हे मिळालं. आणि आता गॅजेट येणार आहे, हैदराबाद गॅजेट. आता मला माहिती घेतली मी, पण आता तुम्हाला सांगत नाही, कमी माहिती आहे. आता तहसीलदारशी बोललो, सोमवारी एक मिटिंग होणार त्यांची. मिटिंग झाल्यानंतर 3 अधिकारी नेमणार ते, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी तुमच्या गावात येतील. आणि त्याच्यात बेस असा आहे का आपण आता हैदराबाद गॅजेट त्याच्यात कुणबीचा उल्लेख जसं 100 लोक आहे तुम्ही गावातले, त्यावेळेस 100 जण कुणबी असं लिहिलेलं आहे, ब्राह्मण, राजपूत असं सगळ्याचं जातीवाईज गणना आहे त्यावेळेस. त्याच्यात आडनाव नाही, त्याच्यामध्ये त्याच्यात नाव आहे फक्त आपलं, हे 100 कुणबी असं. आणि मग 100 कुणबी कोण आहे, तर पूर्वी आपण मराठा जेवढे राहत होतो 67 पूर्वीचे डॉक्युमेंट दाखवायचे आपल्याला, आपण जे गावात राहत होतो एक, आणि आज त्यावेळेस 100 होते, आज 1000 झाले आपण हे मराठाचे. म्हणून हा एक बेस आहे. ते अजून बाहेर आल्यावर तुम्हाला सांगेन मी, मला पक्की माहिती नाही. आता मी बोललो म्हणजे तुम्ही म्हणून हे चूक बोलले, काही कमी जास्त होऊ शकतंय. सोमवारी मिटिंग त्यांची, ती मिटिंग झाल्यावर तुम्हाला एक सांगतो सगळ्यांनी, मी तुम्हाला मेसेज टाकन मी तुम्हाला. आणि कुणबी मराठा एक ग्रुप करा तयार गावातला सोनूभाऊ, असं कुणबी मराठा रोटेगाव. आता तुम्हाला सांगतो पुरा तालुकाच कुणबी होणार आहे आणि आपला केंद्रबिंदू आहे हा तालुका. म्हणजे मराठवाड्यात आपण नंबर 1, 24,000 नोंदी द्या. आता 1200 नोंदी मी 10,000 प्रमाणपत्र वाटले, 24,000मध्ये किती होईल सांगा तुम्ही, 2-2.5 लाख होईल ना कुणबी.
2-2.5 लाख लागले.
म्हणजे आपण बेस या. म्हणून दादाला परवा भेटलो मी, त्यांना म्हणलं आम्हाला एक सभा द्या वैजापूरला, तुमचा सत्कार करायचा आहे, कारण आम्ही हा वैजापूरला एक सभा घ्यायची आपल्याला, त्यावेळेस या तुम्ही. आणि जो जो विषय असेल म्हणून दादा असं काही नाही की यांनी जर फसवलं परत तिसऱ्या वेळेस जायला तयार म्हटलो. मी काल लोकसत्ताचा लेख वाचला, लोकसत्ता पेपरचा लेख वाचला, जाऊ द्या काही ना, लोकसत्ता पेपर होता त्याचा लेख वाचला मी, त्याच्यात असं दिलं का अनेक आंदोलन झाले, मुंबईला गेले, दिल्लीला गेले, पण एकदाच गेले ते लोक, परत जात नाही लोक मागं. परत यांना वाटलं का येणारच नाही लोक, यांना वाटलं होऊ द्या काय करायचं येऊ द्या, दम देऊ राहिला. पण ज्यावेळेस लोक पाहिल्यावर त्यांना नाईलाजानी द्यावं लागलं आरक्षण. तुम्हाला सांग ही ताकद मालिक तयार, यांना भीती वाटली जाऊ दे बाबा आता काही खरं नाही. आणि हा उद्रेक आहे समाजाचा, आणि हा उद्रेक आपले बी काय काय सांगा, आपले नाले 11 मुख्यमंत्री झाले, काय करावं आता?
पाठवा ना.
आपल्याला काही द्यायचं का नाही, काही समाजाला काही पाहिलंच नाही, नुसतं जागे बडो कारखाने कुरखाने स्वतःचे संस्थान. आपल्या लोकांनी लई अवघड आहे तुम्हाला. समाजासाठी झटणारा माणूस हा एवढाच आहे. आणि मी तर म्हणलं ना छत्रपतीच दुसरा. आता एवढं माणूस ताकदीचा माणूस जर आपल्याला भेटला ना, आपलं फायदा आहे ना. मी काय म्हणतो, बळच फिरू नका कोणा मागं, आपल्या मुलाबाळाचं कल्याण होतं याच्यामध्ये. म्हणून मनोज दादाच मग आणि हैदराबाद गॅजेटमध्ये आपला पूर्ण तालुका बसला. आता आपण एक वैजापूरला एक मनोज दादांचा सत्कार ठेवू, ते आपल्याला सभा देणार आहे. मी म्हणलं मराठवाड्यात प्रवेशद्वार आहे, आम्ही नोंद. आणि मागं माझा 3 महिन्यापूर्वी माझा सत्कार केला त्यांनी मनोज दादाने. हा माझा सत्कार नाही, हा वैजापूर तालुक्यात सत्कार तुम्हाला सांग. इतकं मोठं काम झालं आपल्या तालुक्यात आणि आपण निस्वार्थपणे प्रामाणिकपणे काम केलं आणि या कामाचं फळ समाजाला उपयोग झाला आपल्या बुद्धीचा. आणि काही करत नसताना म्हणजे आता इतकं झिरोतून आपण हे तयार केले वलय. आणि मनोज दादाचा आपण जे आंदोलन असेल त्याचा फायदा सगळ्यात जास्त मराठवाड्यात आपण नंबर 1 फायदा. 10,000 कुणबी प्रमाणपत्र कोणत्या तालुक्यात निघलं, जवळपास 18,000 असेल, वैजापूरच जास्त आपण.
वैजापूर तालुक्यात जास्त आहे.
आणि हे ताकद लावली आपण, तुम्हाला माहिती आहे, इथं मिटिंग घेतली होती आपण पहिले, ती मिटिंग घेतल्यावर परत आलेच नाही कोणी, मीच फोन करून राहिलो.
आले.
म्हणजे आता मलाच काळजी आज झालं नाही. नाही, मी किती तुम्हाला किती वेळेस बोललो भेटलो, म्हणजे हे तुम्हाला मी जे बोलतोय खोटं नाही बोलत. 2-3 वर्षात आपल्याला काहीचे काही होणार आहे याचा, आणि याचा लाभ आपल्या समाजाला झाला पाहिजे. आणि म्हणून दादा समाजासाठी समाजाचं काम करणं म्हणजे काय दुसऱ्या लोकांना शिवाय देऊ राहिलो का आपण? आपण कोणाला सगळे बांधव आहे, ओबीसी असेल सगळे आपले धनगर असेल, आपण कधी म्हणलोच नाही कोणाला का आपण भांडणं करू राहिलो का काही शिवी दिली. आणि इतक्या मोठ्या ताकदीने समाज जमतो, मुंबईला जातो, कुठंच उतरे काय का एकाला गालबोट लागलं का, म्हणजे ही ताकद मनोज दादाची. आणि समाज पण 58 मोर्चा असेल काय असेल, समाज संयम पण आहे. आणि संयम सुटला म्हणजे मग काय व्हायचं ते तुम्हाला मनोज दादाला जे लेट व्हायला लागलं लोक म्हणे चला, ते म्हणले ना धोत्रावाले राहिले म्हणे
हॅलो. नाही ना.
अजून तर पोरं झाले म्हणे धोत्रावाले राहिले. म्हणजे इतकं लोकांचं मनामध्ये येतो माणूस, कारण निस्वार्थी प्रामाणिक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे.
अरे त्याला इकडे सरळ रोडनं पाठव ना.
त्या माध्यमातून आपण आपल्या गावच्या नोंदी निघलेल्या आहे.
कुठं गेला तो? बरोबर.
तर मला सांगा तुम्ही काय असेल अडचण, तहसील असेल काय असेल, आपले डॉक्युमेंट पहिले गट नंबर सगळे काढून घ्या तुम्ही. गट नंबरनुसार सर्वे नंबर घ्या, सर्वे नंबर नंतर 2 जण कोणतरी तुम्ही राहता ना वैजापूरला येता, काही गट नंबर घेऊन टाकायचे एका कागदावर सगळ्याचे, आणि आपण सिटी सर्वेमधून सर्वे नंबर घ्यायचा. माझा परत ऐका तुम्ही, हे महत्त्वाचं आहे बरं खूप. सिटी सर्वेतून सर्वे नंबर घेतला, तो रेकॉर्ड रूमला जायचं, जाधव तिथं कर्मचारी त्याच्याकडे जायचं, मामाकडं म्हणे आमचे खासरा बांधे. कारण कसं आहे आता पहिले शेतवार पत्रक होतं जमिनीचं, दुसरं आलं कढई पत्रक, तिसरं आलं खासरा बांध, चौथं 1931 नंतर सातबारा आला आपल्याला.
बरोबर.
म्हणजे हे नाव बदलत गेले ना. आणि याच्यात आपले डॉक्युमेंट काढून ठेवा. आज जेव्हा आलं ज्या गावात नाही निघलं लगेच आपण प्रमाणपत्र तुम्हाला सांगतो, हैदराबाद गॅजेट हे 100% लागू झाले. याच्यामध्ये आपण आलो तर पूर्ण गावचे गाव होऊन जाईल आपले. म्हणजे हा एक बेस आहे, फक्त डॉक्युमेंट काढून ठेवा तुम्ही लवकर. सोमवारी ना लगेच कामाला लागा. 2 जण कोणी न्यामा नाही, एवढ्या एवढ्या कामासाठी. आज तुम्हाला सांगतो, मला 1.5 लाख रुपये लागले 2011ला हे प्रमाणपत्र काढायला, सगळं करायला. खरं सांगतो तुम्हाला, पैसे द्यावं लागले.
लागले असं.
मी म्हणलं आता हे 10 लाख वाचून राहिले, जाऊ दे 1.5 लाख, हे तर फुकट आहे ना तुम्हाला आज.
बरोबर.
हे कागद बिगदाला 1000 रुपये लागतात काय ऑनलाईन, कुठं करा ऑनलाईन तुम्ही, आणि हे काढून घ्या जास्तीत जास्त. मी तर एक एक वर्षाचे मुलांचे पण काढले बरं का आपण, आज जे आधार कार्ड लावायचं आणि काढून घ्यायचं, म्हणजे सगळे जे प्रमाणपत्र असं धरू नका का आपला भाऊ बंद आहे त्याच्या पोराचे काढा, भावाची वाद असले तर त्याच्याशी वाद ठेवा, पण ते पोराचे काढून घ्या, कारण हा लढा होणार नाही. आणि या माध्यमातून समाज एकत्र झाला, समाज सगळे घटक एकत्र झाला. मुंबईला गेलो तर आम्ही पनवेलला गेलो तर एक महिला आली गाऊनवर, तिने इडली वडापाव ते आणला आम्हाला. तिला वाटलं का माझे बांधव आले, त्यांना सपोर्ट झाला आणि मुंबईत असं वाटत होतं मराठी एकटेच आहे, पण आज ही ताकद सगळे समाज एकत्र झाला. म्हणजे असं नाही, तो एक भाग आहे याच्यामध्ये. आता एकत्र झाल्यामुळं आणि आपल्याला काही भांडणच करायचं नाही कोणाशी, वादाचा विषय नाही. आपली ताकद आपल्या समाजासाठी मुलाबाळासाठी वापरायची. आणि येणाऱ्या काळात नारायणगडला सभा आहे, तुम्हाला विनंती या, तुम्हाला जसं जमन तसं या, असं काही नाही. ज्या ज्या पैसे असेल त्यांना मुलांना पैसे द्या थोडे गाड्याला, ज्यांना येता येत नाही थोडेफार देऊन टाका पैसे. म्हणजे या माणसाला आपण तुम्हाला सांगतो, देवाने 100 वर्ष आयुष्य द्यावं, या अशा माणसाला दीर्घ आयुष्य द्यावं, आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हे सांग डॉक्युमेंटली सांगतो. आणि राजकीय लोक जाऊ द्या, बोलू द्या, कोणी काय बोलायचं हे कॅन्सल होत नाही. ब्रह्मदेव आला तरी कॅन्सल होत नाही. तुम्हाला शब्द सांगतो आणि तुम्हाला शब्द आहे, तुम्ही जर कागद जमा केले तर 8 दिवसात या मंदिरासमोर सांगतो मी, इथं प्रमाणपत्र वाटून देतो तुम्हाला, काय अवघड नाही.
हॅलो. नाही ना रे.
फक्त कागद, तुम्ही कागद महत्वाचे आणि कागदाला कागद लागतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मनोज दादा जरांगे पाटील जे सांगतील तुम्हाला मी म्हणत नाही काही, पण एवढे त्या माणसाच्या मागं उभं राहा, कारण काही फसगत झाली तर परत जायचं त्याच्या मागं, म्हणजे सोडायचंच नाही त्याला. आपलं जे आरक्षण घास आहे तो मिळून दिला त्याने, आणि या ताकदीचा माणूस आपल्याला लाभला, त्यामुळं आपण या मनोजदादाच्या माध्यमातून आपण तालुक्यात काम करतोय. सर्व गावातले नुसते फोटो काढायचे जाऊन काही उपयोग नाही, आपण काम करा गावामध्ये, आपले प्रमाणपत्र शोधा, आणि हे शोधल्यानंतर आपल्याला जे जे विषय येईल ते भविष्यात आपण याच्यानंतर तुम्हाला आज सांगतो मी का आपल्याला कुणबी मराठा म्हणून एक ऑफिस काढायचं आहे. आता 2 लाख लोक झाले, यांना कुठं सापडा, आणि रस्त्यावर बसा नाही येत ना, यांचे अनेक प्रश्न आहे ना, म्हणजे शैक्षणिक असेल, नोकरीचे असेल, ज्या ज्या योजना असेल आपल्या ते तिथं राबवायच्या, 2 मुलं ठेवायचे, असं माझं मत आहे बरं का. म्हणजे मला नाही माहिती काय होईल पुढं, पण माझी इच्छा आहे की एक ऑफिस उघडावं आणि समाजाच्या मुलांचं काम करत जावं.
काय म्हणता?
कोणता समाजाचं काम करा असं काही नाही म्हणत, तर दुसऱ्या त्यांचं काम आणा का मराठा समाज कसं काम करतो, शैक्षणिक असेल, मेडिकल असेल, कॉलेज असेल, हे सगळ्या समाजात आपल्यासाठी.
त्या त्या दिवशी किती दिले होते त्यांनी? हां
आणि हा ज्या ज्या योजना येईल मी तुम्हाला या प्रमाणपत्र निघाल्यानंतर गावात प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुप बनवा, त्या माध्यमातून आपण कनेक्ट राहू.
हां. काय असं नाही, थांबला घरी.
आपण म्हणजे कनेक्टिव्हिटी वाढली म्हणजे आपलं जे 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 विषय असेल ते समोर येईल आणि आपल्या समाजाचं मुलाबाळांचं भलं करण्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटला मग उभं राहा ही कळकळीची विनंती करतो.
हो ना. अहो तुम्ही काम करा ना यार, तुम्हाला पैसे देतो.
व आज आपण इतकी वेळ झाली, 9:30 वाजले, साहेबांनी मला फोन केला, सगळ्यांनी आपण मिस्त्रीला मी फोन केला, या बाबा त्या दिवशी हे मला विचारत होते,
तुम्ही कामाला लागायचे पहिले तुम्ही पैशाची माग. हां.
तुम्हारा काम होगा पेमेंट क्या है?
या आता ऐकायला काय सर्टिफिकेटचं काय झालं, आणि सर्टिफिकेट लवकरात लवकर काढून घ्या.
हाँ, देखो.
तुम्हाला आता सगळं माहिती आहे प्रोसिजर.
ते तुम्हाला पाठवून दिले व्हॉट्सअपला ते.
मी आता प्रिंट काढतो त्याची.
हां.
आता सोमवारी तुम्ही या, ऑफिस उघडलं कुणी पाठवा, तुम्हाला जरी जमलं नाही एकदा सरपंच तुम्ही या आणि आपण व्यवस्थित काम करू, काही अडचण नाही त्याला.
हा, येत.
मी हे काढलेलं आहे, मला काही अवघड नाही, सोपं आहे. फक्त मी जसं सांगेन तसंच पुढं झाला. आणि येणाऱ्या काळात आपण आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त प्रमाणपत्र पूर्ण गाव व्हायला बसलं. तुम्हाला आज सांगतो कशात, हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्ण गाव होऊन जाईल, कारण ते बी सरकार होतं, त्या नोंदी होत्या आपल्या कुणबी. त्या माध्यमातून आज जो जो विषय असेल तो आपण सॉल्व्ह करू. आपण सर्व आदर सत्कार केला, सरपंच उपसरपंच आपले विठ्ठल भाऊ सर्व उपस्थित, सोनू भाऊ हे सगळे आपण उपस्थित राहिला. आप्पा उभे आहे, आप्पा पण थांबले, बरं झालं आप्पा थांबले. आम्हाला समजू आता एक काढायला गेलो, एक वयोवृद्ध होते, म्हणे कुणबी काय काढलं म्हणे तुम्ही, तुमचे वयाचेच होते. म्हणलं बाबा तुम्हाला जमीन किती होती? मी त्यांना काय म्हणलं, जमीन किती होती बाबा तुम्हाला?
वर दिसली म्हणजे काय उपयोग आहे आतमध्ये.
म्हणे 60 एकर होती आमच्या पंजोबाला. मग आता किती? म्हणे 2 एकर. त्यासाठीच कुणबी म्हणलं, हे कुणबी ना त्यासाठीच म्हणलं. त्यांना सांगितलं, म्हणजे माहीत नाही ना काही, आता त्यांना माहितीच नाही काय. सगळ्यात मोठी अडचण हीच आहे, तुम्हाला सांगतो. शिक्षण इतकं महत्त्वाचं आहे. मी परवा चौसच्या मोबाईलच्या दुकानात उभा होतो, एक विद्यार्थी आला, बाबासाहेबांचं दर्शन घेतलं, आंबेडकर साहेबांचं चप्पल काढली, दर्शन घेतलं. मग मी त्याला बोलवलं, म्हणलं का रे बाबा, म्हणजे माझा इंजिनिअरिंगला नंबर लागला याच्यामुळं, मला 3000 रुपये फी म्हणे, हे देव म्हणे आमचे. पहा तुम्ही, म्हणजे खरं आहे ना. आता आपला हा देवच आहे जरांगे पाटील, तुम्हाला आज सांगतोय. हा तुम्हाला फायदा झाले म्हणजे मी अनेक गावात तुम्हाला पेंढेपाळला गेलो, मी तिथं 140 प्रमाणपत्र वाटलेले आपण, तिथं 20 मुलांना 25 लाख रुपये फायदा आता झाला.
आला आता आला.
मी अनेक गाव सांगन तुम्हाला, जवळचे सांगन, बल्लारी सागरचं सांगन, 400 प्रमाणपत्र वाटले.
आला आला.
चिगडगावला आपण 1100 प्रमाणपत्र झाले आता चिगडगावला.
सगळ्यात जास्त याची गरज.
चिगडगाव, अंचलगाव, अंचलगाव 900, खरदला 900.
सगळ्यात जास्त.
म्हणजे एकदा निघलं ना, आपली एक सवय आहे. आता काय आहे, आपण काय करतो, याचं निघू द्या, याचं निघू द्या.
हाँ, बोलो.
आपल्या ग्रामीण भागात कसं आहे, यांनी चाळा बांधली तर आपण बांधतो, शेजाऱ्याने फ्रीज घेतला का आपण घेतो, हे याचं निघू द्या मध्ये गेलं ना एक वर्ष झालं ना, म्हणजे त्याचं निघू द्या, म्हणजे आपल्याला सवय एक लागेल.
पहिले टाकीचं काढू दे.
किंवा मग पुढारी आहे तर आणून देईल. पुढाऱ्यांनी एक सवय लावली आजकाल घरी आणून द्यायचं. अरे काहीच नाही, कोणाचंच काही करणार नाही, हेच शाश्वत आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या मुलाला फी भरायला पुढारी देणार नाही, तुम्हाला सांगतो 1.5 लाख लागू दे वर्षाला फी, कुणी देणार नाही. म्हणजे आपण इतका वेळ लावतो, आपण आपलंच काम नाही करत समजा. आता आपलं एक जण आम्ही नोंदी घेऊन गेलो, ते नाही आमचे कोणी पहा म्हणलं, आता तुझे कोणी आहे मला कसं काय माहिती. म्हणजे आज समाज अज्ञान आहे, तुम्हाला सांगतो, म्हणजे माहितीच नाही याची. आज समाजाला जागृत करायचं दिशा द्या आम्हाला, आम्ही शिकलेलो आहे, आम्हाला माहिती आहे काय याचे फायदे, म्हणून आपण समाजाला सज्ञान केलं पाहिजे. प्रत्येक समाज काम करतो. मी वैजापूरला राहतो, अनेक छोट्या छोट्या जाती तुम्हाला सांगतो, आपलं आता आपण 1 लाख जमलो समजा, 2017ला आपण मोर्चा काढला, 1 लाख जमलो. 1 लाख जमून काही फायदा आला सांगा जाऊ दे. मी छोट्या छोट्या समाज आहे, आपण नाव नाही ठेवत. आपल्या आमदार साहेबाकडे जाईन, सभा मंडप द्या आम्हाला, मंगल कार्यालय द्या. एक छोटे धोबी समाज असेल, नावी यांचे मंगल कार्यालय आणि आपणच देतो. आणि आपण काय करतो, आपण लाख लोक जमलो आणि आपली लय ताकद आहे, ताकदीचा काही उपयोगच व्हायना ना. म्हणजे मनोज दादांनी हे जे केलं तर हा खरा उपयोग झाला. ही जी ताकद आहे मनोज दादाची, ही आपल्या समाजाला हितासाठी. पुढच्या काही योजना आहे त्यांच्याकडं, त्यांचं.